श्रीमंत Dagdusheth Halwai Ganpati ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे गणपती मंदिराच्या एक्केचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त गुढीपाडव्यापासून म्हणजेच दिनांक तीस मार्च ते तीन एप्रिलपर्यंत संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील दिग्गज कलाकारांचा कलाविष्कार अनुभवण्याची संधी पुणेकरांना मिळणार असून बाजीराव रस्त्यावरील नुमवी प्रशालेच्या प्रांगणात दररोज सायंकाळी सात ते रात्री दहा या वेळेत कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांनी दिली. याप्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, सरचिटणीस hemant rasane, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण आदी उपस्थित होते. ट्रस्टचे सरचिटणीस आणि आमदार hemant rasane म्हणाले, चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याला सकाळी नऊ वाजता मंदिरामध्ये गुढीपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांच्या हस्ते गुढीपूजन करून गुढी उभारण्यात येणार आहे. संगीत महोत्सवाचे उद्घाटन रविवार दिनांक तीस मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजता नगरविकास राज्यमंत्री madhuri misal यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी पोलीस आयुक्त अमितेश कुमार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
या मागच्या वर्षी जेव्हा गणपती बाप्पाच्या आगमनाचा दिवस होता, त्याच्या विद्युत रोषणाईचं उद्घाटन आपले केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांनी केलं होतं. त्याच्या आधी आपल्या जो गणेशोत्सवाची आपण स्पर्धा आयोजित करतो त्या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला सुद्धा मुरली अण्णा मोहोळ आणि चंद्रकांत दादा पाटील होते. आपल्या पुण्यातलीच असणाऱ्या नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई यांना आपण प्रथमच दगडूशेठच्या एका कार्यक्रमाला बोलवत आहोत. सातत्याने आपण नेहमीच त्याच का यांना आपण बोलवत असतो, त्यामुळे यावेळेस आपण माधुरीताईंना आणि आयुक्तांना बोलवलेलं आहे. सर्वात प्रथम ज्यावेळेस आपल्याला एक्केचाळीस वर्षापूर्वी ज्यावेळेस दोन एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशीला आपल्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्यावेळेस हा जो संगीत महोत्सव आहे तो त्यावेळेस विनामूल्य होणं हा मोठी पर्वणी होती आणि ती भर रस्त्यात समाधान चौकात हा कार्यक्रम व्हायचा. त्यावेळेस दहाचं बंधन नव्हतं. त्यावेळेस संपूर्ण pune शहराचं किंवा राज्याचं आकर्षण असणारा हा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा संगीत महोत्सव रस्त्यावर होण्याची ही पहिल्यांदाच ती वेळ होती. आता सातत्याने आपण करत असताना तेव्हापासून आत्तापर्यंत आपण त्या संगीत महोत्सवात प्रचंड मोठ्या प्रमाणात नाविन्य आपण आणण्याचा प्रयत्न केला. पंडित झाकीर हुसेनांपासून आंतरराष्ट्रीय दर्जाचा प्रत्येक कलाकार त्या ह्या गणपती बाप्पाच्या संगीत महोत्सवाच्या व्यासपीठावर घेऊन गेला.
ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी म्हणाले, यंदाचा संगीत महोत्सव वैविध्यपूर्ण कलांनी सजलेला असून या महोत्सवात वाद्यवादन, शास्त्रीय, उपशास्त्रीय संगीत, नाट्यपदे आणि भक्तिगीते, लोकगीते, भारूड, चित्रपटगीतांसह बाबूजी आणि मी, भावसरगम या सुप्रसिद्ध कार्यक्रमांचा समावेश आहे. संगीत महोत्सवाचा प्रारंभ प्रख्यात ड्रमवादक शिवमणी पंडित रविचारी, रुना रिझवी शिवमणी आणि सहकाऱ्यांच्या पुष्पांजली या कार्यक्रमाने होणार आहे. या महोत्सवाचा समारोप गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या भावसरगम या कार्यक्रमाने होणार असून मंगेशकर यांची मुलाखत अभिनेते रवींद्र खरे घेणार आहेत, असेही यावेळी सांगण्यात आले.
त्या निमित्ताने आपण प्रतिवर्षी संगीत महोत्सवाचं आयोजन करत असतो. यावर्षी देखील आपण संगीत महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. नुमवी प्रशाला बाजीराव रोड इथे हा गुढीपाडव्यापासून सलग पाच दिवसाचा संगीत महोत्सव हा आयोजित केलेला आहे. तत्पूर्वी सकाळी मंदिराच्या वतीने गुढी उभारण्याचा कार्यक्रम होणार आहे आणि आपले परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त माननीय संदीप सिंहजी गिल साहेब यांच्या हस्ते गुढीपूजनाचा कार्यक्रम होईल आणि नागरिकांना गुलाबपुष्प व श्रीफळ हे नवीन वर्ष पेढा नवीन वर्षानिमित्त हा वाटण्यात येईल. आणि सायंकाळी साडेसहा वाजता नुमवी प्रशालेमध्ये या संगीत महोत्सवाच्या उद्घाटनाला आपल्या राज्याच्या पुण्याच्या राज्यमंत्री माननीय माधुरीताई मिसाळ यांच्या शुभ हस्ते या संगीत महोत्सवाचं उद्घाटन होईल आणि याला प्रमुख उपस्थिती आपल्या पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय अमितेशजी यांच्या उपस्थितीत संपन्न होईल. आणि पहिल्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे ह्या संपूर्ण संगीत महोत्सवामध्ये आपण बघितलं तर वाद्यवादन, शास्त्रीय उपशास्त्रीय संगीत, नाट्यपदे, भक्तिगीते, लोकगीते, भारूड, चित्रपटगीतांसह बाबूजी आणि मी आणि भावसरगम अशा कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पहिल्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे तो प्रख्यात ड्रमवादक शिवमणी आणि त्यांच्या पत्नी रुणा रिझवी शिवमणी आणि सहकाऱ्यांच्या हस्ते हा संपन्न होणार आहे. दुसऱ्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे तो पंडित शौनक अभिषेकी, पंडित रघुनंदन पणशीकर आणि विदुषा मंजुषा ताई पाटील यांच्या उपस्थितीत शास्त्रीय, उपशास्त्रीय व नाट्यपद भक्ती संगीताची मैफल होणार आहे. त्यानंतर एक एप्रिल रोजी फोक आख्यान हा सर्व तरुण मिळून हा कार्यक्रम करतात. हा लोकसंगीताचा कार्यक्रम आहे. रोजी हर्ष, विजय ईश्वर अंधारे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी साधारण प्रत्येक जिल्ह्यातनं एक असा कलाकार निवडला आहे. अतिशय वेगळा हा कार्यक्रम असणार आहे. त्यानंतर आपल्या प्रख्यात गायक व संगीतकार माननीय श्रीधरजी फडके यांचा बाबूजी आणि मी हा कार्यक्रम होणार आहे. आणि महोत्सवाचा जो समारोप आहे तीन एप्रिलला पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या भावसरगम या कार्यक्रमाने होणार आहे. याच्यामध्ये पंडितजींना आम्ही एक विनंती केली होती की पहिला अर्धा तास त्यांची मुलाखत ही त्यांनी द्यावी आणि नंतर तो कार्यक्रम सुरू करावा. ती विनंती त्यांनी मान्य केलेली आहे. कारण दगडूशेठचं आणि पंडितजींचं नातं जवळजवळ पन्नास वर्ष मंगेशकर कुटुंबियांचं आहे आणि Dagdusheth आणि मंगेशकर कुटुंबियांच्या आणि त्यांच्या एकंदरीत सगळ्या कारकिर्दीवर अशा प्रकारची ही मुलाखत होणार आहे आणि नंतर त्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि ganpati बाप्पाच्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताने होत असलेल्या संगीत महोत्सवानंतर जो चैत्र शुद्ध द्वितीयेचा जो दिवस आहे तो आपल्या ganpati बाप्पाच्या मंदिरामध्ये श्री वल्लभेश मंगलम हा भगवान श्री गणेश आणि देवी वल्लभा यांचा विवाह सोहळा हा परंपरेप्रमाणे गाणपत्य संप्रदायानुसार हा मंदिरामध्ये दहा सकाळी दहा वाजून चोपन्न मिनिटांनी आयोजित करण्यात आलेला आहे. मंदिराला फुलांची आकर्षक सजावट या गुढीपाडव्याच्या निमित्ताने ही करण्यात येणार आहे आणि आपण सर्वांनी या सांगीतिक मैफिलीचा आणि ganpati बाप्पाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना आपल्याला विनंती आहे.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.